खान्देशी आणि पारंपरिक पद्धतीने तयार केलेले गव्हाच्या पिठाचे Momoj आणि मोमोजसाठी तयार केलेले स्वादिष्ट असे पौष्टिक सारण. चला तर मग बघूया. गरम गरम Momoj आणि त्यावर असलेलं चीज मोमोजची चव अधिक वाढवतं. हॅलो फ्रेंड, मी Trupti आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ यूट्यूबला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. फेसबुक आणि ट्विटरवर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. अशा प्रकारे स्वादिष्ट आणि चीजी Momoj आपण तयार केलेले आहेत. Momoj तयार करण्यासाठी आपण मैदा न वापरताना गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर मैदा वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकतात. तुम्हाला जर तळण कमी खायचं असेल तर Momoj स्टीम करून घ्यायचे. आज आपण steam momoj तयार करणार आहेत आणि तयार केलेले Momoj तुम्ही ऑइल फ्रायसुद्धा करू शकतात. मोमोजसाठी तयार केलेल्या भाजीचे सारण अतिशय स्वादिष्ट आणि टेस्टी लागण्यासाठी आपण जो मसाला वापरलेला आहे तो बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गव्हाचं पीठ मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं. गरजेनुसार पीठ, तेल, मीठ आणि पाणी. मोमोजसाठी लागत असलेल्या भाज्या खिसणीवर खिसून न घेताना बारीक कापून घ्याव्या. खिसलेल्या भाज्यांना पाणी सुटतं आणि त्यामधील पौष्टिक घटक आपल्याला काढून घ्यावे लागतात. गरजेनुसार भाज्या घ्यायच्या आहेत. भाज्यांचे प्रमाण कमी जास्त झाले तरी हरकत नाही. पत्ताकोबी, सिमला मिरची, गाजर आणि खिसून घेतलेलं अद्रक, लसूण, टोमॅटो सॉस, शेजवान चटणी. तुम्हाला जर अधिक स्वादिष्ट आणि चटकदार Momoj तयार करायचे असतील तर त्यासाठी कुठल्याही कंपनीचा फ्राईड राईस मसाला वापरावा. तुम्ही सुद्धा कुठल्याही कंपनीचा फ्राईड राईस मसाला मोमोजसाठी वापरून बघा. अतिशय स्वादिष्ट आणि भन्नाट चवीचे मोदक तयार होतात. Momoj तयार करण्यासाठी आपण गव्हाचे पीठ वापरले आहे. त्यामध्ये एक पळीभर तेल आणि चवीला मीठ टाकून पाण्याने घट्ट पीठ भिजवून घ्यायचं. ज्या वेळेस तयार केलेले भाजीचे सारण पुऱ्यांमध्ये भरून घेणार आहे आणि त्यापासून Momoj तयार करून भाजीचे सारण बाहेर येणार नाही. अशा प्रकारे छान असं पीठ मळून झाल्यावर त्यावर झाकण ठेवून द्या, जेणेकरून पीठ कडक होत नाही. मोमोजसाठी सारण तयार करण्यासाठी एका कढईमध्ये अगदी थोडं तेल घेऊन त्यामध्ये खिसून घेतलेलं अद्रक, लसूण, सिमला मिरची मिक्स करून घ्यायची. तेलामध्ये अद्रक लसूण जास्त वेळ फ्राय न करताना अगदी अर्ध्या मिनिटामध्ये सर्व भाज्या एकत्र करायच्या. चवीनुसार मीठ, शेजवान सॉस आणि टोमॅटो सॉस सारणामध्ये परतून घ्यायचा. सारण सर्व एकजीव करून घेताना गॅसची फ्लेम कमी करून सारण परतून घ्यायचं. अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये गॅस बंद करून घ्या. ज्या प्रमाणामध्ये सारण तयार केले आहे त्या प्रमाणाच्या चवीनुसार शेजवान फ्राईड राईस मसालासुद्धा सर्व सारणामध्ये मिक्स करून घ्या. तयार केलेल्या सारणामध्ये तुम्ही थोडं तिखट किंवा हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा वापरू शकतात. अशा प्रकारे Momoj तयार करण्यासाठी सारण अगदी स्वादिष्ट तयार झालेलं आहे.
या सारणाचे तुम्ही momoj तयार करू शकतात, परंतु मी यामध्ये चीज टाकून घेणार आहे. मुलं चीज अगदी आवडीने खातात. तुमच्याकडे जर चीज असेल तर तुम्ही तयार केलेल्या कोमट सारणावरती चीज, काळे मिरे पावडर आणि फ्राईड राईस मसाला मिक्स करून घ्या, जेणेकरून चीजला सुद्धा मसाला लागेल आणि मोमोजला अधिक चव येईल. मोमोजचे सारण आपल्याला कोरडेच हवे आहे. भाज्यांमधील पाणी सुद्धा आपण काढलेलं नाही, त्यामुळे झाकण न ठेवताना भाजीला वाफ द्यायची. momoj तयार करण्यासाठी अशा प्रकारे छोट्या पाऱ्या तयार करून घ्यायच्या. तुम्हाला लहान मोठे momoj तयार करायचे असतील त्यानुसार पाऱ्या तयार करून मोदकप्रमाणे सारण भरून घ्यायचं. पाऱ्या अगदी बारीक न करताना जाडसर ठेवून momoj अशा प्रकारे तयार करून घ्या. तुम्हाला जर तळलेले momoj आवडत असतील तर तुम्ही तयार केलेले momoj तळून घ्यायचे. आज आपण हेल्दी रेसिपी तयार करत आहे, त्यासाठी momoj आपण स्टीम करून घेणार आहे. तुमच्याकडे जर इडली स्टीमर नसेल तर एका कढईमध्ये पाणी गरम करून घ्यावं, त्यावर अशा प्रकारे चाळणी ठेवून चाळणीला तेल लावून घ्या. momoj चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. गॅस मोठा करून अगदी 5 मिनिटांसाठी momoj झाकण ठेवून स्टीम करून घ्यायचे. बघा, अशा प्रकारे छान असे momoj तयार झालेले आहे. झाकण काढल्यानंतर अगदी 1 ते 2 मिनिटांनंतर momoj बघा चाळणीमधून सहजरित्या निघतात. नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे momoj द्यायचे असतील तर स्टीम केलेले momoj तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात. फ्रीजमध्ये ठेवलेल्या मोमोजला द्यायच्या वेळेस एकदा पुन्हा स्टीम करून घ्या, momoj खराब होत नाही. मोमोजमध्ये आपण चीज वापरल्यामुळे त्याची चव अधिक वाढलेली आहे, परंतु गरम गरम मोमोजवरती छान असा शेजवान फ्राईड राईस मसाला टाकून घ्यायचा. तुम्हाला जर वरनं चीज टाकायचं असेल तर तुम्ही पुन्हा चीज टाकू शकतात. अशा प्रकारे स्वादिष्ट आणि पौष्टिक असे momoj तयार झालेले आहे. momoj बघून तुमच्या तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल. चला तर मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे momoj तयार करून एखादी चटणी किंवा सॉससोबत ट्राय करा. आणि अशाच प्रकारच्या स्वादिष्ट आणि चटकदार खान्देशी सहजरित्या कुणालाही तयार करता येणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी Trupti's Kitchen चॅनल यूट्यूबला सर्च करून सबस्क्राईब करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या झटपट आणि चटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत.